हाय हॅलो, कशा आहात सर्वजण? तर बघा, आजचा व्हिडिओ खूप छान अशा विषयावर आहे, जे की महत्वाचा विषय आहे, जे की सगळ्यांनाच प्रॉब्लेम आहे की फॅट. तर त्यावरच मी आज सांगणार आहे की आपलं सी सेक्शन झाल्यानंतर किंवा खूप सारे प्रॉब्लेम येतात की आपले पोट राहतं चरबी साईडनं हे, तर आपल्याला छान स्लिम फिट असं प्रत्येकालाच वाटतं आपण बनावं. तर त्यासाठी आपलं प्रत्येक म्हणजे प्रत्येकालाच योगा, जिम किंवा एक्सरसाइज करायला नाही जमत आहे लेडीजला, खरं तर ह्या गोष्टी जमत नाहीत. तर त्यांच्यासाठीच मी खूप छान असा मी एक छोटासा एक ड्रिंक घेऊन आले. तो म्हणजे आपल्याला घरीच बनवायचा आहे, आपल्याला जास्त काही लागणारही नाही. आणि दररोज सकाळचं उठल्या उठल्या हे तेवढं तुम्ही पीत जावा आणि महिन्यानंतर मग तुम्हाला फरक समजेल की स्वतःच्या बॉडीत किती स्वतःला हल हलकं हलकं स्वतःची स्वतःला वाटतं आणि आपले म्हणजे फॅट पण कमी होतात. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर इथं आपल्याला जास्त काही नाही लागणार, फक्त तमालपत्र जे की सगळ्यांच्याच घरात उपलब्ध आहेत, त्यानंतर जिरं आणि मेथीदाणे थोडेसे लागणार आहेत. मेथीदाणे तुम्हाला घरात ठेवावे लागतील थोडेसे घेऊन. तर इथं मी थोडंसं पाणी उकळत टाकलंय, त्यात आपल्याला ते तमालपत्र, जिरी आणि त्यानंतर जे की आपण घेतलेलं मेथीदाणे, ह्या सगळ्या गोष्टी टाकायच्या आहेत आणि त्याची उकळी छान काढायची आहे. म्हणजे ज्यात ह्यातल्या ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्याच आपल्या शरीरात म्हणजे त्या पाण्यात उतरल्या पाहिजेत आणि त्या आपल्या शरीरात गेल्या पाहिजेत. तर बघा, जिरं तर आपल्या शरीरासाठी खूप महत्वाचं आहे, कारण बघा पहिलं बाळ झाल्यानंतर लेडीजला द्यायचं जिरं पाणी प्यायला, पण आता कोण पित नाही. पण तुम्ही नक्की पिऊन बघा, खरंच तुम्ही खरंच तुम्हाला जास्त फॅट असेल आणि त्याच ह्याने तुमचं चाललं असेल वजन कमी करण्यामागं, तर तुम्ही नक्की हे एकदा ट्राय करा. खूप छान असं ड्रिंक आहे. आणि आपल्याला हे सकाळचं आपण गरम पाणी तर पितो किंवा चहा कॉफी बनवण्याऐवजी तुम्ही हे बनवा. चहा कॉफी प्रत्येक जण सकाळचं उठल्यानंतर बनवतं, तर ते थोडं स्किप केलं तरी चालेल किंवा ते नंतर तुम्ही घेतलं तरी चालेल. तुम्ही ही घ्या ड्रिंक, किंवा तुम्ही जर खरंच तुम्हाला लय लवकर चाललंय वजन कमी करायचं आणि तुम्ही करू शकता, एखादं करू शकतो, खूप जिद्दी असतं, तर त्यांच्यासाठी सांगेन मी की तुम्ही दिवसभराचं तीन लिटर हे पाणी बनवून ठेवा आणि दिवसभरात तुम्ही कमीत कमी हे पाणी तीन लिटर तुम्ही प्या आणि तुम्ही बघू शकता मग तुमचं किती वजन म्हणजे झपाट्याने कमी होत आहे. खरंच तुम्ही एक टेप घ्या आणि ते सगळं लिहून ठेवा की तुमचं आता पोट हे किती आहे आणि त्यानंतर तुम्ही मग समजू शकता की बाबा हा फरक आपल्याला जाणवतोय की नाही, नक्की समजेल. तर तुम्ही हे एकदा नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. बाय बाय, भेटू नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.